ती म्हणजे जळगाव जिल्ह्यातील महायुतीचे अंतर्गत वाद जे आहेत ते आता चव्हाट्यावर आलेले आहेत. शिंदे गटाच्या आमदारांनी नाव न घेता भाजप नेत्यांवर निशाणा साधलाय. शिवसेनेच्या चाळीस जणांनी आयुष्य पणाला लावलं आणि अशात कुणी आगाऊपणा जर करत असेल तर त्याला लाथाडलं पाहिजे असं म्हणत गुलाबरावांनी भाजप नेत्यावर नाराजी व्यक्त केली आहे. तर पाचोरा मतदारसंघातील पदाधिकारी महायुतीच्या विरोधामध्ये बंड पुकारत असल्यानं भाजपचे जिल्हा प्रमुख आणि आमदार खासदारही त्यांनाच पाठिंबा देत असल्याची शिंदे गटाचे आमदार किशोर पाटलांनी खंत व्यक्त केली आहे.
आमच्या चाळीस लोकांचा या गोष्टीने तुम्ही प्रायव्हेट विचार केला पाहिजे. याचं कारण उद्या कदाचित चुकीचा निकाल लागला असता, काय झालं असतं आमचं, काय केलं असतं आम्ही, काय झालं असतं आमच्या लोकांचं? हा पुन्हा आयुष्याचं करिअर डाव लावून दिला होता आम्ही, सरकार लावला होता पुरा. आणि त्याच्यामध्ये जर कोणी आगाऊपणा करून गद्दारी करत असेल आमच्या निवडणुकीने, तुमच्या निवडणुकीमध्ये, त्याला लाथाडलं पाहिजे या विचाराचा मी कार्यकर्ता आहे.
आपल्या पक्षाचा एक जण माझ्या विरोधात उभा आहे. अपेक्षित असं होतं की जर एखादा अपक्ष उभा राहत असेल तर त्याला तुम्ही शिक्षा दिली पाहिजे, पण आपल्या पक्षाकडून त्याला बक्षीस दिलं जातं आणि त्याला तालुका प्रमुख केलं जातं. मला आज या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की तुम्ही दोघे नेते आहे, तुम्ही दोघांनी असं काही होत असताना तुम्ही का बोलत नाही?